Hello friends, welcome ladies fashion club. आज जो व्हिडिओ टाकला तो जरा खूप लेट झालेला आहे. त्याचं कारण असं आहे, तुम्ही लग्नासाठी किंवा मेहंदी किंवा संगीत असे फंक्शन असतात आपल्या इथे, त्यासाठी आपण खूप खर्च करून 2000, 3000 ते 5000 पर्यंत वन पीस घेतो. त्यापेक्षा मी आज एक साडीचा वन पीस शिवलेला आहे आणि तो वन पीस कसा आहे तुम्हाला थोड्याच वेळात मी दाखवणार आहे. त्याचा पण मी व्हिडिओ टाकणार आहे, कटिंग आणि स्टिचिंग सगळे पार्ट. तो जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर प्लीज तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला असं वाटत असेल की साडीचा ड्रेस कार्यक्रमासाठी छान दिसत नसेल, पण तुम्ही स्वतः बघू शकता का मी जो ड्रेस शिवलाय तो कसा वाटतोय. संगीत किंवा मेहंदी किंवा असे जे कार्यक्रम असतात लग्नात, त्या कार्यक्रमासाठी घालण्या इतपत तो चांगला बनवलेला आहे का, किंवा एखाद्या साडीचा ड्रेस वन पीस एवढा छान होतो का, किंवा तुम्हाला आवडला की नाही आवडला हे तुम्ही मला डिटेलमध्ये सांगा. मी हा जो बनवलेला ड्रेस आहे तुम्हाला 2 मिनिटांमध्ये मी दाखवणार आहे. प्रेस करून घेतोय मी. हे बघा, तुम्हाला पूर्ण ड्रेस दिसत असेल. आपण तो थोडासा लॉंग याच्यासाठी ठेवला आहे, ती लग्न आपले कार्यक्रमामध्ये हिल घालणार आहे त्या ड्रेसवरती, म्हणून आपण तो थोडासा लॉंग ठेवलेला आहे. पाठीमागून टर्न हो, पाठीमागच्या बाजूनी सुद्धा आपण एकदम भारी लुक केलेला आहे आणि फ्रंट साईडला सुद्धा आपण समोरून बघ. तुम्ही इथे तुम्हाला जर हवा असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही एक छोटासा ब्रोच लावू शकता किंवा गोल्डन बटन वगैरे तुम्हाला जशी डिझाईन हवी असेल. तुम्हाला जर ड्रेस आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पाठीमागून टर्न हो, किती सुंदर फिटिंग आणि फिनिशिंग आलेली आहे आणि आपण हा कार्यक्रमासाठी शिवलेला आहे साडीचा वन पीस. आता आपण हे जॅकेट जे आहे हे साईडला सेपरेट ठेवलेले आहे आपण आणि आतमध्ये सिवलेस ठेवलेलं आहे आपलं जे वन पीस आहे तो, आणि दिसायला किती सुंदर दिसतोय. याची मी रील तुम्हाला काढून टाकेल, बघताय बघा तुम्ही किती छान दिसतं ते. प्लीज तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.